नमस्कार मित्रांनो, राम राम, जुले जुले, सत श्रीकाल, अखल वनकम, नमस्कारम. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दहा जून दोन हजार पंचवीस बेंदूर आहे. आषाढी एकादशीपासून आपल्याकडे विविध प्रकारचे सण उत्सव यांना सुरुवात होते. देशभरातील अनेक भागात अनेक प्रकारचे सण साजरे केले जातात. महाराष्ट्रात वेगवेगळे वेगळे महत्त्व प्राप्त असणारा सण म्हणजे बेंदूर होय. या सणाला महाराष्ट्र बेंदूर म्हणून ओळखले जाते. आषाढी पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, दहा जून दोन हजार पंचवीसला आम्ही बेंदूर कसा साजरा केला हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न कर केला आहे. मित्रांनो, आमच्या घरी एक देशी गाय आहे. ह्या गाईला स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं सकाळी.
जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा.
तेरी छैया सुकून जिंदगी का तेरा उजाला जल के खाक हो गई राख.
पाषाणाच अंग बाणा समये ग येती वर गुल्हालाची माती, बाणा समये ग येती वर गुल्हालाची माती, हस्तिवाणी ही रग त्यांच्या उरा.
उभ्या अंगात भिनला, पूर भरून उरला नवी.
धड धड कशाला कोरड, अंगातला त्राणच गळत. सारी हवाच पसकन जाय, पाहुणा नाद करायचा नाय, नाद करा.
कैसे?
ए भल्या भल्यांना करतोय ढेर.
अरे जंगल में कैसे?
भल्या भल्यांना करतोय ढेर.
ए जंगल.
मला लडा किती तुम्ही भिडा किती.
हर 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 महादेवाचा नंदी बघा.
राजा तू डमरूवाला, त्रिशूळधारी तुला सर्पमाला, देवादी देव सारे पूजे तुला, रागीट स्वभाव तुझी कला.
माजड काठी भक्ता येती दुरून. ओ बाबाई हा ऐकली देवान लक्ष्मण रणी रावण उभा ठाकरा.
चुकली मला भिडून वाट तुझी चुकली, आशे रडणारी कितीतरी ठोकली. तुमची नकली आमच्या पुढे भले भले झुकली, मला भिडून वाट तुझी चुकली, आशे रडणारी कितीतरी ठोकली.
तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला, पायावर माथा.
नंदीला सजवा ढोलकही वाजवा, नंदीला सजवा ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. महादेवाचा नंदी हा भोळा, बारा बलुती झाल्या ती गोळा. आळ केला नवशिंड सोहळा, खांदपल्लीचा बेंदूर सोहळा. घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, ए घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल.
पोळ्याचा. आम्ही घुगऱ्या बांधून नंदीला, पुरणपोळीचा घास भरविला. देवी रेशमी गोंड शिंगाला, तुला पाठीवर शोभ देवाला. चांदीचा तोडा पायात खडा, अहो चांदीचा तोडा पायात खडा. हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. ढवळ्या पवळ्याची सेवा करा, रसमोत्याची येईल खरा. आज सोन्याचा दिस हाय खरा, वाहन शिवाचं पूजू शंकरा. खिल्लारी पाडा दृष्ट काढा, हा खिल्लारी पाडा दृष्ट काढा. हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अन बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. नंदीला सजवा ढोलकही वाजवा, नंदीला सजवा ढोलकही वाजवा. हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. अनपळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
काळीज वाघ हाय फक्त आपलीच चर्चा, नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समधीकडं हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, बैलगाडा नाही आपला, आपला हाय हो रणगाडा. समधीकडं हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी गुंजला, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो बी काटच्या वाटवरी.
चाळीस करंट माझ्या तुम्हाला सोसल, जोराचा झटका, जिवारी फटका, तुम्हाला सोसल.
बघता रमून गेलं, देवाची न पदरात हे दान दिलं या आभाळाला भेटाय.
बुलेट साठी बैलगाडा इथंच आहे.
राजा राजा.
वावण की करा तयारी, आपण वावण की करा तयारी. ए, वावण की करा तयारी, आपण वावण की करा तयारी.